नमस्कार मित्रांनो, आपण श्री मोटर्स यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करत आहोत. जर कोणी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. खूप लोकांचा प्रतिसाद आला. सोशल मीडियाची जी काय ताकद असते ती आज मला समजली. आपले एक 4-5 व्हिडिओ Sunday Specialमध्ये गेले, लोकांचा भरभरून प्रतिसाद आला आणि आणखीन लोकांचं म्हणणं आहे की सर, आम्हाला 4-5 दिवसाला व्हिडिओ टाका. मी ते पण प्रयत्न करेल, कारण गाड्या आपल्या 8 दिवसामध्ये गाड्या येतात. जर काय कोणत्या गाड्या येतील तसाच मी इंस्टावरती पण व्हिडिओ टाकत आहे, यूट्यूबला पण शॉर्टमध्ये व्हिडिओ टाकत आहे. पूर्ण गाड्यांच्या माहिती आपण घेऊयात, चला बघू. स्प्लेंडर 2024 मॉडेल. या गाडीचा RC book original आहे, ट्रान्सफरला कोणती अडचण नाही. ही गाडी मी तुम्हाला 65,000 रुपयाला फायनल देणार आहे. तसेच स्प्लेंडरमध्ये 2024 मॉडेल, ही गाडी मी तुम्हाला 60,000 रुपयाला फायनल देणार आहे. यामध्ये बँक NOC आणि TTO set मिळेल, नोटरी मिळेल, RC book नाही आहे या गाडीमध्ये. तसेच 2023ची गाडी, ही गाडी मी तुम्हाला फायनल 55,000 रुपयाला देणार आहे.
भाऊजी. सिम इजेक्टर टूल
ही गाडी MH 13 पासिंगमध्ये आहे.
पिन आहे का?
तसेच MH 16 पासिंगमध्ये 2022ची गाडी, ही गाडी मी तुम्हाला 51,000 रुपयाला देणार आहे.
सिम काढण्यासाठी काय का छोटं?
तसेच या गाडी 2023ची आहे. ही गाडी पासिंग नाही आहे. जर तुम्हाला पासिंग करायचं असेल तर ही गाडी सोलापूर शोरूमची आहे. शोरूमचा ॲड्रेस वगैरे दिला जाईल तुम्हाला, त्यामुळे तुम्ही पासिंगची चौकशी करून घेऊन जो काय पासिंगला खर्च लागणार आहे तो पासिंगचा खर्च तुम्ही करावा लागेल, घेणाऱ्या व्यक्तीमध्ये करावा लागेल. तसेच आणखीन एक 2022 मॉडेल, ही गाडी MH 20मध्ये आहे. ही गाडी मी तुम्हाला फायनल 52,000 रुपयाला देणार आहे. तसेच TVS स्पोर्टमध्ये 2023चं मॉडेल, ही गाडी आपण तुम्हाला 48,000 रुपयाला देणार आहे. आणखीन एक TVS sport MH 45मध्ये गाडी आहे. ही गाडी मी तुम्हाला फायनल 50,000 रुपयाला देणार आहे. ज्या गाडीमध्ये RC book आहे त्या गाडीमध्ये मी तुम्हाला त्या शाईन 2023चं मॉडेल, ब्लॅक गोल्डन कलरमध्ये गाडी आहे. ही गाडी मी तुम्हाला 60,000 रुपयाला देणार आहे. तसेच HF deluxe model 2023, ही गाडी मी तुम्हाला फायनल 55,000 रुपयाला देणार आहे. तसेच HF डिलक्समध्ये आणखीन एक गाडी MH 16 पासिंगमध्ये 2023चं मॉडेल, ही गाडी मी तुम्हाला 50,000 रुपयाला देणार आहे. तसेच MH 45मध्ये आणखीन एक HF deluxe आहे. ही गाडी 2024चं मॉडेल आहे. ही गाडी तुम्हाला 57,000 रुपयाला देणार आहे.
तसेच MH 42मध्ये 2023ची गाडी, ही गाडी आपण तुम्हाला 54,000 रुपयाला फायनल देणार आहे. तसेच डुएटमध्ये MH 12 पाशिंगमध्ये 2019ची गाडी, ही गाडी तुम्हाला मी 25,000 रुपयाला देणार आहे. तसेच डेस्टिनी, डेस्टिनी ही गाडी तुम्हाला MH 42मध्ये 2021चं मॉडेल, ही गाडी तुम्हाला 40,000 रुपयाला देणार आहे. चला, स्पोर्ट गाडीमध्ये घेऊया. MH 14 पाशिंगमध्ये सुझुकीमध्ये गाडी आहे. ही गाडी मी तुम्हाला फायनल 35,000 रुपयाला देणार आहे. तसेच जिक्सरमध्ये कमी बजेटमध्ये स्पोर्ट गाडी, 2018चं मॉडेल, ही गाडी मी तुम्हाला 35,000 रुपयाला देणार आहे. तसेच आणखीन एक जिक्सरमध्ये 2018चं मॉडेल, ही पण गाडी मी तुम्हाला 35,000 रुपयाला देणार आहे. तसेच अपाचे, अपाचे गाडी MH 09 पाशिंगमध्ये आहे. ही पण गाडी मी तुम्हाला एक साधारण 35,000 रुपयाला देणार आहे. शाईन अनरजिस्टर गाडी, ही गाडी तुम्हाला मी फायनल 45,000 रुपयामध्ये देणार आहे. तसेच शाईन, आणखीन एक शाईन आहे, 125 CCमध्ये आहे. ही गाडी MH 45 पाशिंगमध्ये आहे. ही गाडी 2022ची आहे. ही गाडी तुम्हाला मी फायनल 55,000 रुपयाला देणार आहे. तसेच TVS MH 10 passing Sangli, ही गाडी 2021ची आहे. ही गाडी मी तुम्हाला 38,000 रुपयाला देणार आहे. तसेच आणखीन एक TVS star city plus, ही गाडी मी तुम्हाला MH 11 पाशिंगमध्ये आहे, 2022ची गाडी आहे. ही गाडी तुम्हाला मी 40,000 रुपयाला देणार आहे. NS Bajaj 2023चं मॉडेल, डिसेंबर 2023चं मॉडेल, गाडी अगदी गुड आणि क्लीन कंडिशनमध्ये, ग्रे कलरमध्ये गाडी आहे. ही गाडी मी तुम्हाला 65,000 रुपयाला देणार आहे. स्पोर्टमध्ये FZ MH 50 पाशिंगमध्ये आहे. ही गाडी मी तुम्हाला फायनल 65,000 रुपयाला देणार आहे. मोपेडचा स्टॉक पाहूया आपण. ॲक्टिवा 2022 मॉडेल, ही गाडी मी तुम्हाला फायनल 53,000 रुपयाला देणार आहे. एक MH 42मध्ये 2019ची गाडी आहे, BS4मध्ये आहे. ही गाडी तुम्हाला फायनल 42,000 रुपयाला बसेल. तसेच 2020ची गाडी आहे. या गाडीमध्ये RC book original आहे. ही गाडी मी तुम्हाला ऑफरमध्ये 48,000 रुपयाला देणार आहे. तसेच 2022ची ज्युपिटर आहे. ही ज्युपिटर ही गाडी तुम्हाला फायनल तुम्हाला ही गाडी 52,000 रुपयाला देणार आहे. आणखीन एक 2021मध्ये ज्युपिटर आहे. ही गाडी तुम्हाला एक 48,000 रुपयाला फायनल मिळेल. तसेच MH 45मध्ये 125 CCमध्ये ज्युपिटर, ही गाडी तुम्हाला फायनल 65,000 रुपयाला मिळेल. तसेच स्कूटी पेपमध्ये 2019ची गाडी, ही गाडी तुम्हाला फायनल एक 32,000 रुपयाला मिळेल.
ॲप्रिला या गाडीमध्ये RC book original आहे. ही गाडी तुम्हाला MH 11 पासिंगमध्ये आहे. डिसेंबर 2023ची गाडी आहे. ही गाडी तुम्हाला फायनल 55,000 रुपयाला मिळेल. ज्युपिटरमध्ये MH 14 पासिंगमध्ये ही गाडी तुम्हाला 2022ची आहे. ही गाडी तुम्हाला फायनल क्लासिक, ही गाडी तुम्हाला फायनल एक 55,000 रुपयाला मिळेल. तसेच ॲक्टिवामध्ये ॲक्टिवा ब्राऊन कलरमध्ये गाडी आहे. 2022ची गाडी आहे. गाडी अगदी गुड आणि क्लीन कंडिशनमध्ये आहे. ही गाडी तुम्हाला फायनल 53,000 रुपयाला मिळेल. तसेच ज्युपिटरमध्ये 2023ची गाडी, ही गाडी तुम्हाला मी गाडी गुड आणि क्लीन कंडिशनमध्ये आहे. ग्रे कलरमध्ये गाडी आहे. ही गाडी मी तुम्हाला फायनल फायनल गाडी 63,000 रुपयाला देणार आहे. 2024ची ज्युपिटर, या गाडीमध्ये ओरिजिनल RC book आहे. या गाडी तुम्हाला लोन सुविधा पण उपलब्ध आहे. ही गाडी मी तुम्हाला फायनल 60,000 रुपयाला देणार आहे. तसेच आणखीन एक गाडी ज्युपिटर 2022चं मॉडेल, ही गाडी मी तुम्हाला 55,000 रुपयाला देणार आहे. MH 13मध्ये ज्युपिटर ZX model 2022ची गाडी, ही गाडी मी तुम्हाला फक्त आणि फक्त 53,000 रुपयाला देणार आहे. MH 23मध्ये आपण ॲव्हेनिस व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. ही गाडी मी ऑफरमध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त 57,000 रुपयाला देणार आहे. ही डुएट गाडी कमी बजेटमध्ये हवी, ही गाडी 2019चं मॉडेल आहे. ही गाडी फक्त तुम्हाला 25,000 रुपयाला मिळेल. तसेच MH 12मध्ये 2017ची गाडी, ही गाडी तुम्हाला फायनल एक 28,000 रुपयामध्ये मिळेल. मित्रांनो, आपण आता ज्या गाड्यांच्या माहिती घेतल्या त्यामध्ये ज्या गाड्यांचा RC book आहे हा उल्लेख केला त्या गाड्या ट्रान्सफरला कोणतीही अडचण नाही. तसेच ज्या गाड्यामध्ये RC बुकचा उल्लेख केला नाही त्यामध्ये तुम्हाला बँकेची NOC, कस्टमरच्या पूर्ण सह्या, कस्टमरचा आधार कार्ड, पॅन कार्ड, बँकेची नोटरी तसेच आपलं सेल लेटर मिळेल. या गाड्यांचा आपण पूर्ण व्हिडिओ का टाकतोय की लोकांची गैरसोय नाही की रविवारी गाड्यांचा आपण व्हिडिओ टाकून ज्या गाड्या अवेलेबल आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचाव्यात, यासाठी आपण पूर्ण गाड्यांचा डिटेल्स देतो. यामध्ये नवीन पण गाड्या असतात आणि काही जुन्या पण गाड्या स्टॉकमध्ये आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला भरभरून तुम्ही सपोर्ट करताय, पण असाच सपोर्ट करा. धन्यवाद.